पोलीस आयुक्तालयातर्फे मुजोर रिक्षा चालकांना दणका. शालिमार येथे रिक्षा चालकाने एका चारचाकी वाहनधारकाला मुजोरी केल्यानंतर शहरातील रिक्षा चालकांची मुजोरी पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे. त्यामुळे पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी तेरा मार्च दोन हजार पंचवीसपासून दोषी रिक्षा चालकांवर कार्यवाही करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. यात फ्रंट सीट प्रवासी बसवणे, अधिकृत रिक्षा थांबा येथे भाडे न भरता पाहिजे तिथून रस्त्यावर थांबून प्रवासी भरणे, बिल्ला न लावणे, अधिकृत गणवेश न घालणे आदी रिक्षा चालकांवर पोलिसांतर्फे कारवाई केली जात आहे. या संदर्भात जनजागृतीसाठी पोलीस निरीक्षक सुभाष पवार यांनी प्रवाशांना आवाहन केले आहे.
माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या आदेशाने तेरा मार्च दोन हजार पंचवीसपासून नाशिक शहरामध्ये दोषी रिक्षा चालकांवर कारवाई करण्यासाठी रिक्षा ड्राईव्ह आयोजित करण्यात आला आहे. रिक्षा ड्राईव्हमध्ये प्रामुख्याने फ्रंट सीट, विना number plate, without dress, scrap रिक्षा चालवणे आणि गुन्हेगारी प्रवृत्ती या गोष्टींवर जास्त फोकस करण्यात येणार आहे. तसेच जोपर्यंत रिक्षा चालकांमध्ये सुधारणा होत नाही, जोपर्यंत फ्रंट घ्यायची बंद होत नाही, जोपर्यंत हे ड्रेस घालत नाही, जोपर्यंत हे स्क्रॅप रिक्षा चालवतात आणि जोपर्यंत हे भाईगिरी करतात, तोपर्यंत हा ड्राईव्ह इथून पुढे असाच कंटिन्यू चालत राहणार आहे. तसेच कोणत्या रिक्षावाल्यांची कोणत्या प्रकारची भाईगिरी, दादागिरी कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतली जाणार नाही. आणि या लोकांना मी असं आवाहन करतो तर जर आपल्याला असा अनुभव आला भाईगिरीचा, दादागिरीचा, तर त्यांनी वन वन टूला डायल करून पोलिसांची मदत मागून घ्यावी, नाही तर सी पी व्हॉट्सअपवर त्याचा फोटो काढून पाठवावा, त्यांना त्वरित मदत दिली जाईल. प्रवाशांना मी असं आवाहन करतो की प्रवाशांनी शक्यतो जे रिक्षा चालक ड्रेस घालतात, बॅच लावतात, अधिकृत रिक्षा थांब्यावर थांबतात, त्यांच्याच गाडीत बसावं. त्यांच्या गाडीत बसल्याने फायदा असा होतो की त्यांचं सामान विसरलं, पर्स विसरली की त्यांना परत मिळू शकते, कारण त्यांचं एकमेकाशी लिंक असतं, कॉन्टॅक्ट असतो. आणि जे रिक्षा चालक चालू चालू सीटं भरतात त्याच्याकडून तुम्हाला सुरक्षा मिळण्याची शक्यता फार कमी असते. त्याचं कुठल्या प्रकारचं रेकॉर्ड असत नाही, तो कुठल्या स्टँडवरचा आहे ते समजत नाही आणि तो बऱ्यापैकी टपोरी प्रवृत्तीचा असतो. ज्या रिक्षा चालक टपोरी प्रवृत्तीचा आहे, ज्याचं फेस रिडिंग किंवा ज्याचं बॉडी लँग्वेज गुंडासारखं दिसतंय, त्यांच्या गाडीमध्ये शक्यतो प्रवाशांनी बसू नये. ज्या जो रिक्षा चालक अधिकृत रिक्षा थांब्यावर थांबतो, ज्याचं बॉडी लँग्वेज चांगला आहे, जो सभ्य प्रवृत्तीचा वाढतो आहे, अशा रिक्षा चालकांमध्ये शक्यतो प्रवाशांनी बसावं. आणि जर बसायचं झालं तर अजून एक त्यांनी करावं, ज्या रिक्षा ज्या रिक्षामध्ये तो बसला आहे त्याने एक रिक्षा चालकाचा गाडीचा फोटो घ्यावा आणि तो फोटो आपल्या एखाद्या नातेवाईकाला पाठवून द्यावा. म्हणजे त्या गाडीमध्ये जर काही त्याचं सामान विसरलं किंवा त्यांनी काही जर काही मिसबिहेवियर केलं तर त्याला आम्हाला पकडणं खूप सोपं जाईल.